सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
खासदार सुरेश म्हात्रेंचा झेडपीच्या 15 जागा जिंकण्याचा निर्धार. राष्ट्रवादीचा पदनियुक्ती सोहळा संपन्न. पदनियुक्त्या म्हणजे कही खुशी कही गम, राष्ट्रवादी कम. काहींची उपस्थिती, काहींची अनुपस्थिती अनाकलनीय. पवार is power हे लोकसभेत लोकांनी पाहिलं. आमिषे देणाऱ्यांना आपण लोकसभेत पुरून उरलो आणि याच मातीत त्यांना गाडलं. आता पुन्हा महाविकास आघाडी म्हणून ताकदीने लढू. ते जसे लढत आहेत तसेच त्यांना प्रत्युत्तर देऊ. आपणही साम दाम दंडभेदाचा वापर करून आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लढू आणि जिंकू, असं आक्रमक आणि धीरोदात्त उद्गार खासदार सुरेश म्हात्रे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात काढून कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याचा प्रयत्न केला आहे.
अनेक लोक विरोधी असतील किंवा आपल्यातून गेलेले लोक असतील, जे आज आमिष दाखवतात 50 लाख 1 करोड, त्या लोकांना तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, लोकसभा निवडणुकीत तुम्ही सगळे लोक त्यांना पुरून उरले आणि याच मातीत गाडलं. येणाऱ्या निवडणुका ह्या आपण एकत्रपणे महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत आणि खूप ताकदीने लढणार आहोत. लक्षात ठेवा, ताकदीने लढणार आहोत. आणि हेही सांगतो, ज्याही निवडणुकीमध्ये जी ताकद लागतो ना, जी लोकसभेला वापरली साम दाम दंडभेद, ती पूर्ण ताकद या तालुक्यात वापरली जाईल. आणि मी तुम्हाला सांगतो त्या 15च्या 15 जिल्हा परिषद मेंबर, 30 पंचायत समिती मेंबर हे महाविकास आघाडीचेच असतील, या कुठल्याही प्रकारची शंका तुम्ही बाळगू नका.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अनेकांना प्रवेश देऊन त्यांना तात्काळ महत्त्वाची पदे देखील घोषित करण्यात आली. विशेष म्हणजे बाळ्यामामा समर्थक म्हणून ओळखले जाणारे माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि विविध पदे भूषविणारे संतोष शिंदे यांना ठाणे जिल्हा समन्वयक पदाची जबाबदारी दिल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात एक उपक्रमशील कार्यकर्ता सहभागी झाल्याची चर्चा आहे. अनेक दिवस बहुचर्चित असणारे तालुका अध्यक्षपद कुणाला मिळणार याची उत्सुकता काल संपली असून माजी अध्यक्ष नंदकुमार मोगरे यांच्यावर पुन्हा एकदा ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
त्यांनी आपल्या भाषणात नाव न घेता स्वर्गीय दशरथ तिवरे यांनी आपले पद काढल्याची खंत व्यक्त केली.
अरे 326 बूथ मी बांधले, गावोगाव मी फिरलो, प्रत्येक गावातला कार्यकर्ता मी बूथ प्रमुख केला. आणि निवडणूक आली ना 15 दिवसात माझी हकलपट्टी केली. काय रे माझा गुन्हा? यांचा तिकीट मी कापलं होतं म्हणून. अरे मी कार्यकर्त्याला न्याय दिला, मी काय चुकी नाही केली.
याशिवाय पूर्वाश्रमी शिवसेनेत असणारे अविनाश साबळे आणि नामदेव गिरा यांना अनुक्रमे युवक तालुका अध्यक्ष आणि आदिवासी सेलचं तालुका अध्यक्षपद दिलं असून संतोष शिंदे समर्थक राम भोईर यांच्या पत्नी कमल भोईर यांच्यावर महिला आघाडी तालुका अध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली आहे. तालुका अध्यक्षपदाच्या शर्यतीत असणारे विनायक पवार यांना जिल्हा कार्याध्यक्ष तर ज्येष्ठ नेते उद्धव दांडकर आणि सोनू पडवळ यांना जिल्हा उपाध्यक्ष पदावर नियुक्ती दिली आहे. मात्र नियुक्तीपत्र स्वीकारण्यापूर्वीच सभागृहात उपस्थित असणारे विनायक पवार निघून गेले होते. जुने जाणते कार्यकर्ते जयराम पवार यांच्यावर तालुका कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली असून जितेंद्र आव्हाड समर्थक सतीश पातकर यांना पुन्हा एकदा शहापूर शहर अध्यक्षपदाची धुरा देण्यात आली आहे. तालुका महिला आघाडी अध्यक्ष पदावर कार्यरत असणाऱ्या रंजिता दुपारे यांना जिल्हा कार्याध्यक्ष पदावर बढती देण्यात आली आहे. कार्यकर्ता मेळाव्यात जिल्हाध्यक्षा विद्या वेखंडे, महिला जिल्हाध्यक्षा रुपाली कराळे, सामाजिक न्यायचे जिल्हाध्यक्ष अविनाश थोरात यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी जिल्हा परिषदचे माजी कृषी सभापती संजय निमसे, दत्तात्रय दिनकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे विनायक सापळे, अनंत शेलार यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. मात्र राष्ट्रवादीचे माजी तालुका अध्यक्ष मनोज विशे यांची गैरहजेरी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माजी जिल्हा परिषद सदस्या रत्नप्रभा तारमळे यांची व्यासपीठावरील उपस्थिती अनाकलनीय असल्याची चर्चा होती.